निधी नाही तर प्रलंबित देयके, प्रलंबित देयके.
शासकीय ठेकेदार संघटनेचा, शासकीय ठेकेदार संघटनेचा.
स्टील राहू दे, स्टील राहू दे.
कंत्राटदार संघटनेचा.
शासकीय ठेकेदार संघटनेचा. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. आमचे प्रलंबित बिल, आमचे प्रलंबित बिल, आमचे प्रलंबित बिल.
निधी नाही, निधी नाही.
बस, ओके.
अरे निधी नाही.
शासकीय ठेकेदार संघटनेचा, शासकीय ठेकेदार संघटनेचा.
आमच्या मागण्या, अरे आमच्या मागण्या. प्रलंबित देयके, प्रलंबित देयके. निधी नाही तर आमची देयके, प्रलंबित देयके. निधी नाही, अरे निधी नाही. शासकीय ठेकेदार संघटनेचा, शासकीय ठेकेदार संघटनेचा.
गेली 3-4 वर्षापासून शासनानं आमचे प्रलंबित बिलं जे शासनाकडे बजेट नसल्यामुळं आमचे थांबलेले आहेत, ते प्रलंबित बिलं वारंवार वारंवार आम्ही शासनाकडे मदत मागून, आंदोलन करून, जागरण गोंधळ करून आम्ही आमचे देयका मागण्यासाठी प्रयत्न केला, परंतु हे सरकार इतर लोकांचा लाड पुरवत आहे आणि जे ठेकेदार शासकीय संघटने ठेकेदार आहेत या लोकांना त्यांची केलेली गुंतवणूक, त्यांचा केलेला खर्च देण्यापासून वंचित ठेवत आहे. या सरकारनं यांच्याकडे पैसे नसतील तर सरळ सांगावं, काम बंद करावं आणि या कामातून तुमची राहिलेले बिलं आम्ही देण्यास तयार आहोत असं सांगावं. हे सरकार आणि स्थानिक लोकप्रतिनिधी वरचीवर कामं नवीन नवीन काढले जातात आणि ते कामं करण्यासाठी आम्हाला भाग पाडतात, पण जुने आमचे देयक जे थांबलेले आहेत, जे थकीत बिलं आहेत ते देण्यात हे सरकार काही कामानिमित्त टाळाटाळ करतं. बजेट नाही, निधी असा नाही तसा नाही, कारण टाळाटाळ करून गेली 3-4 वर्षापासून आमचे बिलं थकलेले आहेत. या प्रशासनानं आमचे बिलं नाही दिल्यास आम्ही काम बंद आंदोलन करू असा इशारा आम्ही यापुढे देणार आहोत.
आज आमचं लाक्षणिक उपोषण होतं, ते लाक्षणिक उपोषण आणि धरणे आंदोलन होतं.
महाराष्ट्रातील सर्व ठेकेदार मंडळी, म्हणजे ठेकेदार PWD असू द्या, इरिगेशन असू द्या, जलजीवन असू द्या किंवा नगरपालिका असू द्या, कुठल्याही सर्व बांधकाम विभागाचे सगळे कामाचे देयके गेले 4 वर्षापासून म्हणजे कॉन्ट्रॅक्टदाराची फक्त चेष्टा केली जाते. 7%, 3%, 5% म्हणजे बजेट दिलं जातं. गेल्या या वर्षात तर फक्त दसरा दिवाळीच्या मध्ये 7% बजेट दिलं, तर पुन्हा दिवाळीला 1 रुपया दिला नाही आणि मार्चमध्ये फक्त 7% बजेट दिलं, 3% दिलं, काही दिलं, काही ह्याला 3% दिलं. तर हे ते करत असताना शासनाने यापुढे जर त्यांना एकतर पहिल्यांदा पूर्वीची जी प्रलंबित बिलं आहेत ती सगळे अगोदर नील करावेत आणि त्याच्यानंतरच निविदा काढावेत. आणि निविदा काढत असताना सुद्धा त्या फक्त बजेटमध्ये आमदार असू द्या, खासदार असू द्या किंवा आपला मंत्री असू द्या, ह्यांना खुश करण्यासाठी ह्यांच्या मतदारांच्या निवडणुकीच्या तोंडावर ह्यांना निधी दिला जातो, बजेटमध्ये कामं मंजूर करून दिला जातो, पण त्याला निधी उपलब्ध नसतो. तर बजेटमध्ये जशी कामाची तरतूद केली जाते तसेच 50% कमीत कमी त्याला निधीची तरतूद सुद्धा त्यावेळेसच केली पाहिजे. कारण त्यावेळेस कोटीचं काम असेल तर 1 लाखाची फक्त तरतूद केली जाते. हे असं न करता शासनाने इथलं पुढं पैशाचा विचार करूनच बजेटही करावी आणि इतर लोकांचे जे काय अनुदानं किंवा तुमचं लाड केले जातात हे लाड थांबून पहिल्यांदा जे आम्ही सगळ्या ठेकेदार मंडळींनी काम करत असताना कुणी कर्जदार आहेत, सगळे सगळे कर्जदार झालेले आहेत, तसेच प्रायव्हेट लोकांचे घेतलेले आहेत, कामगारांचे पैसे देण्यासाठी पैसे नाहीत, लेबरचे पैसे देण्यासाठी पैसे नाहीत, स्टाफचंही नाही, बँकेचे थकीत निघलेत, सिबिल खराब झालेत, कोणी प्रायव्हेटमध्ये सुद्धा पैसे, कोणी बँका तर थोडा थोडा, पण प्रायव्हेटमध्ये सुद्धा कोणी 1 रुपया द्यायला तयार नाही. एवढी शासनाने कॉन्ट्रॅक्टर मंडळींची हाल केलेले आहेत. तर हे करत असताना इथनं पुढं शासनाने आमचे त्वरित बिल देण्याचं करावं. कमीत कमी कमीत कमी 50% बिलं तरी आता दिले तर काम करू शकू आम्ही.
शासकीय ठेकेदार संघटनेचा, शासकीय संघटनेचा, आमची देयके, आमची देयके, आमची देयके, आमच्या मागण्या नाहीतर खुर्च्या, आमच्या मागण्या नाहीतर खुर्च्या.
निधी नाही तर आमची देयके, आमची देयके, आमच्या मागण्या, अरे आमच्या मागण्या, आमची बिलं.
महाराष्ट्र राज्य कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या वतीनं आज देशभरात जे आंदोलन केलं त्याला आमचा धाराशिव जिल्ह्याच्या सर्व कॉन्ट्रॅक्टरनी पाठिंबा देऊन आमच्या बिलाच्या संदर्भात शासनाला वारंवार भेटून सुद्धा अद्यापर्यंत काही कारवाई झाली नाही. ह्याचा निषेध म्हणून आम्ही सर्वजण या ठिकाणी एक दिवसाचं धरणं आंदोलन केलं होतं. त्या अनुषंगानं शासनाला आमची मागणी आहे की आमच्या लवकरात लवकर बिलं द्यावे. आमचा एक अभियंता कॉन्ट्रॅक्टर वारला, आत्महत्या केली त्या बिचाऱ्यानं, ते बिलं मिळालं नाहीत म्हणून. आजच्या परिस्थिती आमची तीच आहे. आम्हाला सुद्धा शासनानं आत्महत्या करायची परवानगी द्यावी अशी मला माझी विनंती आहे शासनाला.